खरं प्रेम की टाईमपास या पाच गोष्टी तपासा. तुम्ही ज्यांच्यावर जीवापाड प्रेम करताय ते तुमच्याशी प्रामाणिक आहेत की फक्त तुमचा वापर करतायत? खरं प्रेम आणि टाइमपासमधला फरक या पाच गोष्टींवरून तपासा. एक, शब्दांचा खेळ की कृती. टाइमपास करणारा माणूस फक्त गोड गोड बोलतो आणि मोठी स्वप्न दाखवतो, पण खरं प्रेम करणारा माणूस बोलण्यापेक्षा ते करून दाखवण्यावर भर देतो. त्याच्या शब्दात नाही तर कृतीत प्रेम शोधा. दोन, वेळेची उपलब्धता. ज्याला तुमची गरज आहे तो त्याच्या फावल्या वेळात तुमच्याशी बोलेल, पण ज्याला तुमच्यावर प्रेम आहे तो तुमच्यासाठी वेळ निर्माण करेल. मी कामात होतो हे निमित्त सतत येत असेल तर सावध व्हा. तीन, सार्वजनिक स्वीकार. तो तुम्हाला त्याच्या मित्रमैत्रिणींपासून किंवा जवळच्या लोकांपासून लपवून ठेवतो का? जर त्याला तुमची ओळख करून द्यायला भीती वाटत असेल तर ते प्रेम नाही, तो फक्त वेळ घालवतोय. चार, फक्त सुखाची सोबती. तुमच्या चांगल्या काळात जो सोबत असतो तो टाइमपास असू शकतो, पण जेव्हा तुमची परिस्थिती खराब असते तेव्हा तुमच्याकडे द्यायला काहीच नसतं, तेव्हा जो खंबीरपणे उभा राहतो तेच खरं प्रेम. पाच, स्वाभिमानाची जपणूक. टाइमपासमध्ये लोक एकमेकांचा इगो दुखावतात, पण खऱ्या प्रेमात समोरच्याच्या स्वाभिमानाची काळजी स्वतःपेक्षा जास्त घेतली जाते. जिथे तुमचा अपमान होतो तिथे प्रेम नसतं. प्रेमात आंधळं होण्यापेक्षा डोळे उघडून वास्तव स्वीकारा. चुकीच्या माणसासोबत राहण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं. स्वतःची किंमत ओळखा.